मैना उडून जाईन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. दोन दिसाची संगत साथ, सोडून जाई दिव्याला वात. राघू दूर न मैना दूर, आठवणींची भयान रात, ही भयान रात, अशी भयान रात. तुझ्या नावाचं गोंदन हातावरी ग मिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन. वरात येता दारी मैना, जीव हाते तीळ तुटेल ग, जीवाला जीव देणारा जीवलग कुठं भेटेल ग, कसा भेटेल ग, केव्हा भेटेल ग. भोळ्या मनाची ग मैना, रूप डोळ्यात कोरल, तुझं लगीन ठरल, मन राघूच झुरल. मैने पोरी सुखान नांद, धन्याची नाती प्रेमान सांद, आसमाना बांधून बांध, सजना संगे गोडीन नांद, पोरी सुखान नांद, अग गोडीन नांद. याद तुझी ग आल्यावर खूण चंद्राला करीन, याद तुझी ग आल्यावर खूण चंद्राला करीन. भरल्या डोळ्यानं पाहीन, राघू एकला गाईन, राघू एकला गाईन, राघू एकला गाईन. धन्यवाद.